नमस्कार. गीतांजलीमधील शंभरावी कविता आहे मुकी जीवनवीणा. साकाराच्या अथांग अज्ञात महासागराच्या तळापर्यंत निराकाराचा परिपूर्ण मोती मिळवण्याच्या आशेनं जातो. आपली फुटकी होडी घेऊन या किनाऱ्यावर त्या किनाऱ्यावर, या बंदरातून त्या बंदरात आता भटकणार नाही. लाटांवर स्वार होऊन खेळण्याचे दिवस केव्हाच मागे पडले. आता मी केवळ मृत्यूरहित चैतन्यात विलीन व्हायला उतावीळ आहे. खोलच खोल दरीजवळच्या तालमुक्त तारांमधून, जेथे अनाहत संगीत निनादत असतं, तिथं मी माझी जीवनवीणा घेऊन जाईन. तिच्यावर मी चिरंतनाचे सूर जुळवीन. तिच्यातून अंतिम आर्तस्वर उमटेल तेव्हा तिच्यातून अंतिम आर्तस्वर उमटेल तेव्हा निशब्दाच्या चरणांशी माझी मुकी जीवनवीणा अर्पण करीन. धन्यवाद.